ठरलं तर मग या मालिकेच्या 15 मेच्या भागामध्ये फायनली अर्जुनने सायलीला आपल्या मनातली गोष्ट सांगितलेली आहे. मला सोडून जाऊ नका असं सांगत अर्जुनने आता आपलं प्रेम व्यक्त केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे महिपतकडे फोन आहे आणि साक्षी आणि महिपत विरुद्ध खूप मोठा पुरावा चैतन्याला सापडलेला आहे आणि मालिकेमध्ये दोन पॉझिटिव्ह मोड आलेले आहेत. इकडे 15 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन आणि सायली आता आपल्या दोघांच्या मध्ये सगळीकडे उशा ठेवून झोपी जाण्याचा प्रयत्न करत असतात, पण दोघांच्याही मनामध्ये सतत तेच तेच विचार घोळत असतात की आता ह्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं काय होणार आणि खरंच कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यावरती आपण दोघं वेगळे होणार का? दोघांच्याही मनामध्ये तेच चालू असतं, त्यामुळे दोघांनाही झोप येत नसते. तोच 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 विचार करत दोघं सुद्धा अस्वस्थपणे इकडून तिकडे करवट बदलत असतात, पण दोघांनाही झोप काही येत नसते. दोघंही झोपी जाण्याची ॲक्टिंग करत असतात, पण मनामध्ये सतत तेच विचार असतात. इकडे आता दोघं जण चैतन्य आणि साक्षी हे दोघं जण गप्पा मारत असतात. त्याच वेळेला साक्षी मोबाईलमध्ये काहीतरी ऑर्डर करायचं म्हणत असते. तितक्यात चैतन्य विचार करतो, काहीही करून हिचा मोबाईलचा मला हातात घेतलाच पाहिजे, काय करू काय करू. आणि तो म्हणतो, साक्षी मला खूप भूक लागले ग, काहीतरी पटकन खायला करून आण ना. साक्षी म्हणते ठीक आहे, आणि ती मोबाईल चार्जिंगला लावते आणि काहीतरी खायला करायला निघून जाते. ताबडतोब चैतन्य तो मोबाईल हातामध्ये घेतो आणि विचार करतो, काय पासवर्ड असेल, काय असेल, खरंच काही कळतच नाहीये. असा विचार करत 2-3 वेळा तो पासवर्ड टाकतो, पण पासवर्ड काही जमत नाही. पण त्याच वेळेला खूप महत्त्वाची घटना घडते आणि ती घटना म्हणजे अशी असते की या सगळ्यामध्ये आता इकडे महिपतचा कॉल साक्षीला येतो आणि आता कॉल कुणाचा आहे हे पाहण्यासाठी चैतन्य कॉल उचलतो. कॉल उचलल्यावरती महिपत सांगतो, ऐक हे साक्षी, मला तुला महत्त्वाचं सांगायचं आहे. म्हणजे इकडे जेलमध्ये मधुभाऊ असं म्हणत तो मधुभाऊंच्या विषयी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तितक्यातच चैतन्य काहीच बोलत नाही. मग महिपती म्हणतो, साक्षी ऐकतेस ना तू, असं म्हणत महिपती काहीतरी बोलणार, पण चैतन्य विचार करतो, नाही नाही, आता हा साक्षी साक्षी म्हणतोय, उगाच काहीतरी गडबड नको, साक्षीला समजायला नको, साक्षीला समजायला नको की या सगळ्यामध्ये मी फोन उचलला होता म्हणून. आणि तो काहीच बोलत नाही, फोन पटकन कट करतो आणि तो आता फोन ठेवतो आणि विचार करतो, बाप रे, म्हणजे महिपतीकडे जेलमध्ये फोन आणि तो साक्षीला फोन करून काय सांगत होता, म्हणजे मधुभाऊंच्या बद्दल. नाही नाही, हे प्रकरण जरा कठीणच दिसतंय. पण तितक्यात त्याला साक्षी येतानाची चाहूल लागते. मग अचानकपणे फोन कट करून तो पुन्हा चार्जिंगला लावून आता चैतन्य बेडवरती बसतो.
चैतन्य बेडवरती बसल्यावरती साक्षी येते आणि चैतन्य ऐक ना, घरामधले ब्रेड संपलेले आहेत, घरातले ब्रेड संपलेत, त्यामुळे प्लीज चल आपण बाहेरच काहीतरी जाऊन खाऊया, चल लवकर, घरात काही करायला नाहीये तुला, असं म्हणत ती आता चैतन्यचा हात ओढते, चार्जिंग लावलेला मोबाईल घेते आणि त्यानंतर ती बाहेर निघते. तोपर्यंत सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन रूममध्ये आलेली असते. अर्जुन काहीतरी डायरी चाळत असतो, तितक्यात सायली येते. अर्जुनला कॉफी देण्याच्या ऐवजी ती मोजून 10 पावलं लांब जाते. अर्जुन म्हणतो, हे काय करताय तुम्ही? यावरती सायली सांगते, एवढं अंतर इनफ आहे ना, म्हणजे इतकं अंतर इनफ आहे तुमच्यापासून ठेवण्यासाठी, असं म्हणत सायली आता अर्जुनला टोमणाच मारते. अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. मग मात्र आता सायली ती कॉफी देते आणि त्यानंतर सायलीच्या डोक्यामध्ये काहीतरी विचारच चालू असतात. अर्जुन विचार करत असतो, नक्की यांचं चाललंय तरी काय. सायली मग अर्जुनच्या फोटोच्या मागे असलेलं ते कॅलेंडर, ज्या कॅलेंडरवरती ती आत्तापर्यंत खुणा करत होती की इतके दिवस संपले, तितके दिवस संपले, पण मध्ये मध्ये काही कारणास्तव तिने खुणा केलेल्याच नसतात. मग ती ते कॅलेंडर पुन्हा काढते, त्याच्यामध्ये पुन्हा खुणा करते आणि आता 2 दिवस बाकी असतात. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपण्यासाठी इंग्लिश महिन्यानुसार 2 दिवस बाकी असतात आणि तेच ती अर्जुनला दाखवण्याचा प्रयत्न करणार असते. अर्जुन म्हणतो, काय करताय तुम्ही हे सगळं? सायली म्हणते, सांगते सर मी काय करते ते. तोपर्यंत इकडे आता चैतन्य विचार करत असतो, काहीही झालं तरी मला अर्जुनला सांगायला पाहिजे, अर्जुनला सांगायला पाहिजे की महिपत शिकरेकडे जेलमध्ये मोबाईल आहे आणि नुसताच मोबाईल नाही आहे तर त्याला मधुभाऊंच्या बद्दल काहीतरी माहिती सुद्धा आहे. आता ही काय माहिती आहे, कसं आहे, हे सगळं तुला काढून घ्यायला पाहिजे अर्जुन, असं तो अर्जुनला मेसेज टाईप करत असतो. तितक्यात तिथे साक्षी येते. साक्षी म्हणते, ऐक ना चैतन्य, तो माझा मित्र माहिती आहे ना आशिष, त्याच्यामध्ये हाऊस welcome warming party आहे, त्यावरती आपल्याला तिकडे जायला पाहिजे ना, असं म्हणत साक्षी चैतन्यसोबत बोलत असते. पण चैतन्याचं बिलकुल लक्ष नसतं, त्यामुळे साक्षी चिडते आणि म्हणते, दे इकडे तो मोबाईल, मी समोर असताना तुला मोबाईल घ्यायची इच्छा तरी कशी होते, ते काही नाही, आत्ता मोबाईल मी तुला देणारच नाही, असं म्हणत ती मोबाईल काढून घेते. चैतन्य हादरतो, कारण याच मोबाईलमध्ये टाईप केलेला असतो तो अर्जुनसाठीचा मेसेज. तो जर का साक्षीने वाचला तर काही खरं नाही, आत्तापर्यंत केलेला सगळा प्लॅन फ्लॉप होईल. मग चैतन्याला काही सुचत नाही. आता काहीही करून लाडीगुडी लावून साक्षीकडून तो मोबाईल काढून घ्यायचा म्हणून चैतन्य तिच्या जवळ जातो आणि म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे मला हे कधी कळलंच नाही की माझ्या इतक्या सुंदर होणाऱ्या बायकोला माझ्या मोबाईलचा इतका प्रॉब्लेम आहे. असं असेल ना, जर माझ्या बायकोला होणाऱ्या मोबाईलचा प्रॉब्लेम असेल तर हा मोबाईल मी पुन्हा कधी कधी म्हणून हातात घेणार नाही.
ठेवू मोबाईल, हे घे, ठेवून दिला मोबाईल, असं म्हणत कान पकडत आता इकडे चैतन्य साक्षीच्या समोर उभा असतो आणि प्लीज तो मोबाईल दे, यापुढे तू समोर असताना मी कधी कधी मोबाईलला हात लावणार नाही असं म्हणत कान पकडायची ऍक्टिंग करतो. साक्षीला कसं बसं मनवतो, तिला मिठीत घेतो आणि हळूच आपला मोबाईल काढून घेतो. आणि या मुलीसाठी काय काय करायला लागतंय, मनामध्ये इतका राग असताना सुद्धा हिच्याशी गोड बोलावं लागतंय, हिला प्रेमात बोलायला लागतंय, याचं चैतन्याला खूप खूप वाईट वाटत असतं. मोबाईल काढून घेतल्यावरती चैतन्याच्या जीवात जीव येतो. इकडे तोपर्यंत त्या कॅलेंडरवरती मार्क करून सायलीने सांगितलेलं असतं, सर इंग्रजी महिन्यानुसार आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपण्यासाठी फक्त 2 दिवस आहेत असं म्हणत पुन्हा एकदा सायली ते कॅलेंडर अर्जुनच्या फोटोच्या मागे अडकवून ठेवते. अर्जुन विचार करतो, यांनी मला आत्ता का कॅलेंडर दाखवलं असेल, म्हणजे यांनी मला आत्ता कॅलेंडर दाखवलं म्हणजे ह्या 2 दिवसांनी मला सोडून जाणार आहेत का? पण ह्या स्पष्ट काही तसं बोलल्याच नाहीत, फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपायला 2 दिवस आहेत असंच यांनी सांगितलं. काय असेल, विचारू का यांना, विचारू का यांना की नक्की काय तुमच्या मनात, 2 दिवसानंतर तुम्ही मला सोडून जाणार आहात का? असं म्हणत अर्जुन आता सायलीला काही विचारणार, तितक्यात सायली सांगते, सर मला खाली जायला पाहिजे. पण तोपर्यंत इकडे आता अर्जुन तिला थांबवायचा प्रयत्न करत असतो. सायली मात्र त्या कॅलेंडरमधले 2 दिवस दाखवून तो कॅलेंडर ठेवते. अर्जुन म्हणतो, काय करू काय करू, अर्जुन काहीतरी विचार विचार मिसेस सायलींना, 2 दिवसानंतर सोडून जाणार आहेत का, सोडून जाणार असतील तर थांबव त्यांना असं म्हणत अर्जुन असा आवाज येतो सायली, आणि त्याच वेळेला अर्जुनच्या पायाला ठेच लागते. सायली खाली जायला निघालेली असते, पण अर्जुनच्या पायाला ठेच लागल्यामुळे सायली आता पुन्हा मागे वळते. सर काय झालं, सर काय झालं पायाला तुमच्या, अहो किती धडपड करताय, अशी धडपड करत जाऊ नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका, आत्ता मी इथे आहे तोपर्यंत मी तुमची काळजी घेईन, मी गेल्यावरती कोण घेणार तुमची काळजी, असं म्हणत सायली पटकन एकदम एक्साइट होते आणि एक्साइटमेंटमध्ये ती पटकन काहीतरी बोलून जाते. अर्जुन तिच्याकडे पाहतच बसतो आणि आता तो तिला विचारण्याचा प्रयत्न करणार असतो की सायली खरंच तुम्ही 2 दिवस झाल्यावर ते निघून जाणार आहात का, म्हणून तो उभा राहतो. सायली ऐका ना, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्ही जे हे कॅलेंडरचं म्हटलात ना त्याबद्दल, असं म्हणत अर्जुन 2 दिवसानंतर तुम्ही निघून जाणार का हा प्रश्न विचारणार. तितक्यात सायलीला खालून कल्पनाचा आवाज येतो, सायली अगं खाली ये लवकर. आणि सायली सांगते, सर मी आले, मला आई आवाज देत आहेत. आणि आता अर्जुन काही बोलणार अर्जुन बोलतोच, म्हणजे 2 दिवसानंतर तुम्ही. पण सायली आता थांबत नाही, सायली ताबडतोब खाली जाते. सायली खाली निघून गेल्यावरती अर्जुन विचार करतो, काय करू, कसं करू, मिसेस सायली 2 दिवसांत मला सोडून गेल्या तर मी नाही जगू शकत त्यांच्याशिवाय. 2 दिवस काय, 2 क्षण मी त्यांच्याशिवाय जगू शकत नाही. काय करू, मिसेस सायलींना कसं थांबवू, काय करू काय करू. अर्जुनला खरंच काही कळत नसतं कसं थांबवू आणि त्याच्या मनाची द्विधा मनस्थिती असते. तोपर्यंत इकडे आता सायली खाली येते. आई काय झालं? यावरती सायली आता खाली आल्यावरती कल्पना म्हणते, अगं डाळीला फोडणी देऊया आणि चल जेवणाची बाकीची तयारी करून घेऊया ना. सायली म्हणते, हो आई, बाकी सगळी तयारी झालेली आहे, डाळीला मी पटकन फोडणी देते. असं म्हणत दोघे जणी आपला मोर्चा किचनकडे वळवणार, तितक्यात त्यांना मागून आवाज येतो. आवाज आल्यावरती ते दोघे जणी मागे वळून पाहतात तर मागे असतात काकडे सिस्टर. मागे आता साधना आणि तिची बहीण या दोघी जणी काकडे सिस्टर आलेल्या असतात. दोन काकडे सिस्टरना बघून इकडे आता सायली आणि आता कल्पना दोघींनाही खूप आश्चर्य वाटतं. त्यावरती कल्पना म्हणते, साक्षात काकडे सिस्टर आमच्या घरी, असं म्हटल्यावरती आता पटकन साधना येते आणि ती पल्लवीला धक्का देते आणि पटकन पुढे येते. पल्लवी तिच्याकडे पाहतच बसते. नेहमीसारखी वेंधळी साधना पल्लवीला धक्का देऊन आत येते. रुमालाने आपला घाम बीम नेहमीप्रमाणेच पुसते आणि त्याचवरती पुढे आता पल्लवी म्हणते, काय ओळखलत का आम्हाला? यावरती कल्पना म्हणते, तुम्हाला कोण नाही ओळखणार, अख्खा महाराष्ट्र तुम्हाला ओळखतो. यावरती कल्पना म्हणते, अगं सायली तुला माहिती आहे का या कोण आहेत ते? या पूर्णाजींच्या लांबच्या बहिणी लागतात. यावरती आता इकडे साधना म्हणते, अगं तुला कळतंय का तुला, म्हणजे आम्ही तुझ्या आज्जे सासू आहोत बरं का, असं म्हणत साधना आपली ओळख करून देते. त्यावरती आता मात्र पल्लवी म्हणते, हो ग, तुझी सून खूप गोड आहे हं कल्पना. आता कल्पना असं म्हटल्यावरती सायली म्हणते, तुम्हाला कोण नाही ओळखत, तुमची मंगळागौरची स्पर्धा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस झाले, मी तुम्हाला ओळखते बरं का, पण असं आपलं नातं निघेल हे नव्हतं हं वाटलं मला, आपलं नातं निघाल्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे, असं म्हणत सायली आता आपली एक्साइटमेंट दाखवत असते. आणि त्यावरती पल्लवी म्हणते, तुला माहिती आहे का आम्ही लहानपणी इकडे यायचो, किती धमाल करायचो, तू एक काम कर बरं, तू ना तुझ्या पूर्णाजीला बोलव जा, मला तुझ्या पूर्णाजीसोबत बोलायचं आहे, आम्हाला कधी एकदा पूर्णाताईला भेटतोय असं झालेलं आहे, असं म्हणत आता सायलीला पूर्णाजीला बोलवायला पाठवलं जातं. पूर्णाजीला बोलवायला पाठवल्यावरती इकडे कल्पना, साधना, पल्लवी गप्पा मारत असतात. त्यावेळेला साधना सांगत असते, अगं आमची ना पुन्हा एकदा ऑल महाराष्ट्रामध्ये एक मंगळागौरची स्पर्धा आहे, त्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत आणि आम्ही पूर्णाईला पण या स्पर्धेमध्ये नेण्यासाठी खूप एक्सायटेड आहोत. तोपर्यंत पूर्णाजी येते आणि लहान मुलीसारखी साधना पल्लवी असा आपल्या बहिणींना आवाज देते. आता मात्र दोघी जणी वळून पाहतात, पूर्णाताई पूर्णाताई असं म्हणत आता त्या पूर्णाजीला मिठी मारतात. तिघी बहिणींची भेट झालेली असते. गळा भेट झाल्यावरती इकडच्या तिकडच्या गप्पा होतात. त्यावरती आता मात्र पल्लवी म्हणते, पूर्णाताई तुला आम्ही न्यायला आलोय बरं का, म्हणजे कसं आहे ना, आमची ऑल महाराष्ट्रामध्ये एक मंगळागौर स्पर्धा आहे, तर तू पण आम्हाला जॉईन करायचं आहेस. यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते, जॉईंट? अगं माझे जॉईंटच दुखायला लागलेत, मी कशी काय जॉईंट करणार आहे, तुला कळतंय का? तू एक काम कर बरं, कल्पना आहे ना तिला घेऊन जा. कल्पना म्हणते, हो हो मी नक्की तुमच्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करायला येईन, मला खूप खूप हे आवडतं असं म्हणत कल्पना त्यांच्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी तयार होते आणि सगळेजण खूप खुश होतात. त्याचवरती साधना पल्लवी म्हणतात, किती धमाल करायचो ना, आणि आज मला प्रतिमाची खूप आठवण आली, म्हणजे प्रतिमा आपण सगळे किती छान टाइम एन्जॉय करायचो, आम्हाला खरंच प्रतिमाला खूप आम्ही मिस करतोय असं म्हणत पुन्हा एकदा प्रतिमाची आठवण काढली जाते. त्यावरती सायली म्हणते, साधना मावशी आणि पल्लवी मावशी तुम्ही ना जेवूनच जायचंय बरं का, म्हणजे तुमच्या आवडीची पनीरची भाजी आणि साधना मावशी तुमच्यासारख्या दोन दोन भाज्या केल्यात बरं का, आणि त्यातली एक भाजी आहे त्यावरती साधना म्हणते बटाट्याची, आणि बटाट्याची भाजी कंपल्सरी साधनाच्या घरात असते, हे आता इकडे सायलीला माहिती असतं. मग छानपैकी अंगत पंगत मांडली जाते, सगळेजण जेवायला बसतात. सायली आता सगळ्यांना सर्व करायला लागते आणि आता सगळ्यांची जेवणाची ताटं वाढली जातात. त्यावरती मग मात्र पूर्णाई म्हणते, घ्या घ्या तुमच्या सगळ्यांच्या आवडीचं जेवण आहे असं म्हणत असताना तिकडे अर्जुन येतो आणि साधना मावशी पल्लवी मावशी असं म्हणत दोघींच्या गळ्यात पडतो. त्यावरती पल्लवी सांगते, खरंच हं अर्जुन म्हणजे तुझं भाग्य आहे बरं का, छुपा रुस्तम निघालास, बघ तरी किती छान बायको मिळाले तुला. आणि कसं आहे ना, लहानपणी तू आणि तन्वी इतके धमाल करायचास, तुला सायलीच्या फुलांचा ॲलर्जी होती, पण आत्ता तुझ्या बायकोचंच नाव सायली आहे बरं का असं म्हणत ते आता गप्पा टप्पा मारत असतात. त्याच वेळेला साधना म्हणते, खरं सांगू का तर अर्जुन तुझ्या बायकोला बघितलं ना की मला प्रतिमाचीच आठवण होते, म्हणजे मला तिच्यामध्ये एक प्रतिमाची वेगळी झलकच दिसते. आणि त्यानंतर जेवल्यावरती सुद्धा त्या दोघी जणी बोलायला लागतात, खरंच म्हणजे पूर्णाई हिच्या हाताला ना प्रतिमाच्या हातची चव आहे ग, कसं काय हे असं म्हणत छानपैकी आनंदाने सायलीच्या हातचं जेवण जेवत तिची तारीफ करत तिची कंपॅरिझन हे प्रतिमासोबत करत दोघी जणी खूप एक्सायटेड असतात. खरंच ही प्रतिमाची सावलीच वाटते आम्हाला, प्रतिमाच्या हातची डिट्टो चव कशी काय ग हिला.
असं म्हणत ते आता सायलीचं कौतुक करतात आणि सायलीला प्रतिमासोबत सारखं सारखं कम्पेअर करत असताना इकडे आता सायलीच्या तोंडाला हात लावत इकडे पल्लवी सांगते, खरंच गॉड ब्लेस you. असं छानपैकी गप्पा टप्पा मारत असतात. त्यावेळेला साधना सांगते, महाराष्ट्रामध्ये बाई पण भारी देवा ही आमची मंगळागौरची कॉम्पिटिशन आहे, या या तारखेला आहे, तुम्ही सगळ्यांनी यायचं बरं का, असं म्हणत मंगळागौरीचं कॉम्पिटिशनचं आमंत्रण देऊन दोघी जणी आता सगळ्यांचा निरोप घेतात. दोघी गेल्यावरती सगळेजण त्यांच्या वाटेकडे आनंदाने पाहत असतात. त्यानंतर मग मात्र सायली अर्जुन विसरलेला डबा असतो तो घेऊन त्याच्या ऑफिसला येते. अर्जुन डबा विसरून आलेला असतो. सायली टिफिन घेऊन येते आणि सर तुम्ही असं रोज रोज टिफिन विसरत जाऊ नका, आज मी तुमच्यासाठी टिफिन घेऊन आलेले आहे, पण 2 दिवसानंतर मी गेल्यावरती तुम्ही टिफिन विसरलात तर कोण घेऊन येईल? म्हणजे फायनली सायलीने सांगितलेलं असतं की 2 दिवसानंतर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपणार आहे आणि 2 दिवसानंतर मी हे घर सोडून जाणार आहे. अर्जुनला जबरदस्त ठसका लागतो आणि त्यावरती सायली म्हणते, सर असं काय करताय, मी गेल्यावर तुमची काळजी कोण घेणार आहे? मग अर्जुन म्हणतो, मग तुम्ही नका ना जाऊ, माझ्यासाठी तुम्ही नका ना जाऊ, असं म्हणत फायनली अर्जुनने तुम्ही मला सोडून जाऊ नका असं म्हणत एक प्रकारे सायलीवरती आपलं प्रेम व्यक्त केलेलं असतं. आता सायली या सगळ्यावरती काहीतरी उत्तर देणार तितक्यात धावत पळत चैतन्य येतो. अर्जुन अर्जुन मला खूप महत्वाची लीड मिळालेली आहे. अर्जुन म्हणतो, काय आहे चैतन्य? यावरती चैतन्य सांगतो, अरे अर्जुन, महिपत शिकरे यांच्याकडे जेलमध्ये फोन आहे, त्यांनी साक्षीला कॉल केला होता आणि त्यांना मधुभाऊंबद्दल नक्की काहीतरी माहिती आहे. ते म्हणत होते मधुभाऊ मधुभाऊ, पण अर्धवट माहिती त्यांनी मला सांगितली, काय आहे तुला शोधून काढायला पाहिजे, असं म्हणत चैतन्यने खूप मोठी महिपत शिकरे आणि साक्षी शिर्के विरुद्धचा पुरावा अर्जुनला दिलेला असतो.